हो. काय अजून? अरे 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 अरे, काही पण काढतो, काही पण करतो, नवनवीन खेळ करतो, नवनवीन खेळ करतो शिव. आले आले, बस बस बस. हा, हे घे शिव, तिथे बाऊ आहे बेटा. उठ उठ उठ, उन्हात नको बसू. हे घे, इकडे बस, इकडे बस, इकडे बस. तुला वाटल्यास उन्हात नको बसू ना, उन्हात ना उठ बेटा, जा अजून पुढे. हा, इथे बस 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 आता इथेच. तिकडे नको ना, ऊन आहे. हा, इथे बसायचं. हो, बसा. हम्म. ओहो ओहो ओ. ते डम हे हे डमरू तुझं कमी पडलं का तुला? हा, त्याला करायचं तसं, त्याला करायचं असतं. बत खाली. हम्म हम्म हे घे डमरू, हे घे. असं वाजवायचं. <laughs> काय नवीन नवीन डोकं चालवतो शिव तू.